इयत्ता नववी, विषय मराठी, स्वाध्याय, पाठ पाचवा, एक होती समई. लेखक आहे उत्तम कांबळे. प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. नंबर एक, रोपट्याचा वटवृक्ष झालेली संस्था. उत्तर आहे बालग्राम शिक्षण संस्था. नंबर दोन, बालपणीच वैधव्य आलेल्या. उत्तर अनुताई वाघ. नंबर तीन, अनुताईचे अश्रू पुसणाऱ्या. उत्तर ताराबाई मोडक. नंबर चार, प्राथमिक शाळेत कार्यकर्ती म्हणून काम करणाऱ्या. उत्तर अनुताई वाघ. ताराबाईंनी स्थापन केलेली संस्था. उत्तर बालग्राम शिक्षण केंद्र. प्रश्न, पुढील शब्दातील कल्पना स्पष्ट करा. नंबर एक, भूतकाळातील खेळ. उत्तर लहान मुलांचा, विशेषतः मुलींचा खेळ. त्यात खोटा खोटा संसार उभारला जातो. संसारात उपयोगी असणारी भांडे आणले जाते. प्रत्यक्ष संसारात मोठी माणसं जसे वावरतात त्याचे अनुकरण करून खेळ मांडला जातो. बाहुला बाहुलीचा लग्न लावले जाते. थोडक्यात म्हणजे भूतकाळातील खेळ हे खोटा खोटा आभासमय असा संसार होय. नंबर दोन, ज्ञानयज्ञ. उत्तर ज्ञानयज्ञामध्ये विवि विधीनुसार अग्नी पेटवली जाते व त्यात आपल्या जवळच्या पदार्थांची आहुती दिली जाते. अग्नी ही ती आहुती परमेश्वरापर्यंत पोचवते अशी श्रद्धा आहे. अनुताईने शिक्षण प्र प्रसाराचे कार्य सुरू केले. त्या कार्यात त्यांनी आपले सर्वस्व ओतले. ज्या प्रकारे यज्ञात आहुती देतात तशी त्यांनी स्वतःच्या जीवनाची आहुती दिली, म्हणून त्यांचे कार्य म्हणजे ज्ञानयज्ञ होय. ज्ञानगंगा. उत्तर गंगा नदीला पवित्र मानले जाते. गंगेचे पाणी पिल्याने सर्व पाप नाहीसे होतात अशी श्रद्धा आहे. गंगा नदी घ घरच्या घरी पोहोचवले म्हणजे सर्वांचे दुःख दूर करणे हो असा अर्थ रूढ झाला आहे.
अनुताईंनी आदिवासी मुलांपर्यंत शिक्षण नेले. एक प्रकारे त्यांचे जीवन पवित्र केले, म्हणून त्यांना त्यांच्या कार्याला लाक्षणिक अर्थाने ज्ञानगंगा म्हटले आहे. प्रश्न स्वमत अभिव्यक्ती. नंबर एक, हा उतारा वाचल्यावर अनुताई वाघांची तुमच्या मनात निर्माण झालेली प्रतिमा तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, अनुताई वाघ यांचा काळ म्हणजे शंभर वर्षापूर्वीचा काळ आहे. त्या काळात अनुताईंचे लग्न वयाच्या तेराव्या वर्षी इयत्ता आठवीत असण्याच्या वयात झाले. शाळेत शिकणे शिकण्याचे, मित्रमैत्रिणींसोबत खेळण्याचे हे वय होते, पण त्यांना या वयात लग्न करावे लागले. परंतु लग्न संसार म्हणजे काय हे समजण्याच्या आधीच सहा महिन्यात त्यांच्या पतीचे निधन झाले. त्या विधवा झाल्या. त्या काळात विधवांचे जीवन खूप कष्टाचे, हालाखीचे, अपमानाचे होते. म्हणून तर पण तरीही त्या खंबीर राहिल्या, स्वतःला खचू दिलं नाही. संकटाला तोंड देण्याची स्वतः शक्तिमान होणे आवश्यक आहे हे त्यांनी ओळखले. स्वतःचे व्यक्तिमत्व अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी शिक्षण घेतले. बाहेरून शिक्षण घेऊन त्यांनी पदवी संपादन केली. स्वतःचे दुःख ते कुरवाळत बसल्या नाही. दुःखाला सामोरे जाण्याचा त्यांनी वेगळाच मार्ग निवडला. त्या ताराबाई मोडक यांच्या कार्यात सामील झाल्या. त्यांनी आदिवासी बालकांची शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम केले. त्या कार्याला त्यांनी पूर्णपणे वाहून घेतले. यावरून त्यांच्या मनातील उच्च उदात्त मूल्यांचे दर्शन घडते. प्रश्न, दारिद्र्यात खितपत पडलेल्या बालकाला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी तुम्हाला या उतार्यातून जाणवलेले उपाय लिहा. उत्तर, दारिद्र्यात जगत असलेल्या बालकांना प्रथम गरज असते ती म्हणजे मायेची. मायेच्या आधारानेच त्यांच्यात ज्ञानाची ओढ निर्माण केली पाहिजे. अशा स्थितीत नेहमीचे चाकोरीबद्ध शिक्षण महत्त्वाचे नसते, तर त्यांना शिक्षणासोबत मार्गदर्शन केले पाहिजे. त्यांची समस्या सोडवण्यासाठी कार्यकर्त्यांची भूमिका घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे नवनवीन प्रयोग केले पाहिजे. त्यासाठी शिक्षकाकडे दूरदृष्टी असायला हवी. आधी प्राथमिक शिक्षण भक्कम केले पाहिजे. या सर्व गोष्टी पडल्या तर दारिद्र्यात खितपत पडलेल्या बालकाला चांगले शिक्षण देता येईल. अनुताईच्या कार्याचा तुम्हाला जाणवलेला विशेष सांगा. उत्तर, आपल्याकडे पुस्तकी शिक्षण घट्ट बसले आहे. खरे तर शिक्षण हे जीवन जगण्यासाठी व लाभलेले जीवन अधिक समृद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. त्यासाठी दिले जाणारे शिक्षण हे जीवनाभिमुखी असले पाहिजे. ते जीवनाशी जोडले गेले पाहिजे. समाजाला पूरक वातावरण तयार असले पाहिजे. अंधश्रद्धा नष्ट झाली पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोन वाढला पाहिजे. कुटुंब कल्याणाकडे लक्ष दिले पाहिजे. स्वच्छता व आरोग्य याविषयी समाजात जागरूकता, तसेच लहान मुले, मूकबधीर व महिला यांना सक्षम केले पाहिजे. इतके व्यापक असे भान अनुताईंना होते म्हणून त्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच अन्य सामाजिक क्षेत्राकडे लक्ष दिले आणि तेथेही भरीव काम केले. अनुताईच्या कार्याचा हा फार मोठा विशेष आहे. अनुताईच्या मार्गातील खडतरपणे पणा तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, आदिवासींमध्ये खूप असे दारिद्र्य असल्याने कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या. वर्ग खोल्या वर्ग घेण्यासाठी जागासुद्धा भेटली नाही. बसण्याची सोय, खडूफडा या गोष्टी पण मिळत नव्हत्या. अनुताईंनी या स्थितीलाही खंबीरपणे सामोरे गेल्या. जिथे मिळेल तिथे वर्ग घेतला. कधी झाडाखाली, कधी गोठ्यात, झोपडीत तर कधी उघड्या माळावर वर्ग. आदिवासींची मा मानसिकताही शिक्षणाला पूरक नव्हती. पोट भरण्यासाठी वणवण भटकावे लागत होते म्हणून मुलांना शिक्षणासाठी मोकळे ठेवणे त्यांना परवडत नसे. शिवाय अज्ञान, रूढी परंपरा, अंधश्रद्धा यांच्या प्रभावाने आदिवासी लोक शिक्षणाकडे दुर्लक्ष करत होते. त्यांना अनुताईंना पुन्हा पुन्हा समजावून सांगून शिक्षणाकडे आणावे लागले. अनुताईंची बरीचशी शक्ती खर्च होत असे.
प्रश्न, अनुताई वाघ यांना दिलेला समईचा उपमेच्या सार्थकता तुमच्या शब्दात लिहा.
उत्तर, समईचा प्रकाश शांत, मंद असतो. त्याच्या प्रकाशात शांत निवांत वाटते. ती गाभारा उजळून तत्वेच्या शांत प्रकाशात बसून देवाचे नाव घ्यावे. समईचा प्रकाश भगभगीत नसतो. भगभगीत प्रकाशात मनाला शांती मिळत नाही. अनुताईचे व्यक्तिमत्व समईसारखे आहे. त्यांच्याजवळ भपका नव्हता. त्या कडक शिस्तीच्या नव्हत्या. मुलांना रागावणे, त्याला चूप बसवणाऱ्या नव्हत्या. त्यांना आदिवासी मुलांविषयी माया होती. त्यामुळे अनुताईचा सहवास मुलांना समईसारखा वाटे. अनुताईंना दिलेल्या समईची उपमा यथार्थ आहे. कल्पना स्पष्ट करा. नंबर एक, अंधश्रद्धा निर्मूलन. उत्तर, अंधश्रद्धेने माणसे चुकीच्या मार्गाने जातात. स्वतःची विचारशक्ती, विवेकबुद्धी गमावून बसतात. योग्य वेळी योग्य निर्णय घेत नाही. त्यामुळे माणसांचे मोठे नुकसान, अपयश मिळाल्याने ते हतबल होतात आणि पुन्हा अंधश्रद्धेच्या मागे लागतात. या परिस्थितीचा खोटे लोक फायदा घेतात. ते दुबळ्या माणसांना लुबाडतात. म्हणून अंधश्रद्धा नष्ट करण्याची प्रयत्न करणारी चळवळ म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन होय. महिला विकास. उत्तर, शिक्षणाचा प्रसार होण्यासाठी महिलांच्या सहकार्याची गरज असते. त्यासाठी प्रथम महिला सुधारल्या पाहिजे. महिला कमावणाऱ्या असल्या तरी त्यांच्यात आत्मविश्वास येतो. त्या शिकल्या तर त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजते. दृष्टी व्यापक बनते. मग घरात शिक्षणासाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. विविध कौशल्य आत्मसात करण्यास मदत करणे, विद्यानिष्ठ दृष्टिकोन रुजवणे, स्त्री पुरुष समानतेचा दृष्टिकोन रुजवणे या गोष्टी प्राधान्याने महिला विकासात येतात. अनुताईंना कार्य करणाऱ्या करण्यात रस होता. त्यांचे कार्य खूप उत्तुंग होते. त्यांचा सन्मान करावा असे सर्वांना वाटत होते.